हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारचे सण आपण साजरे करत असतो आणि त्याच काही सणांना विशेष महत्त्व सुद्धा असतं. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे अक्षय तृतीया. तर वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीया तिथीला म्हणजेच आपण अक्षय तृतीया ही मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरी करत असतो. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी दिवस मानला जातो आणि हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी विवाह, गृहप्रवेश, त्याचप्रमाणे सोनं चांदी खरेदी करणं, नवीन वाहन खरेदी करणं यासाठी शुभ मानलं जातं. तर यावर्षी दहा मे दोन हजार चोवीस म्हणजे शुक्रवारी या दिवशी अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. तर याच अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीर्थ असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी आपण मिळवलेलं पुण्य हे कधीच संपुष्टात येत नाही आणि ते आयुष्यभर शाश्वत असते, म्हणजे आयुष्यभर ते आपल्या सोबत राहते. आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व गोष्टी चांगल्या केल्या जातात. जर या दिवशी आपण चांगल्या काही गोष्टी केल्या तर आयुष्यात आपल्या सोबत त्या नेहमी राहतात आणि वाईट गोष्टी केल्या तर त्या सुद्धा आपल्या सोबत आयुष्यभर राहत असतात. आणि म्हणूनच आपल्याला होईल तेवढ्या सर्व काही चांगल्या गोष्टी या दिवशी करायच्या आहेत. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करत असतो, पण या दिवशी आपल्याला पितरांची सुद्धा पूजाही करायची असते, कारण अक्षय तृतीया हा सण पितरांना सुद्धा समर्पित असतो. आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेच्या आधी, भगवान विष्णूंच्या पूजेच्या आधी आपल्याला आपल्या पितरांची सेवा उपासनाही करायची असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर तुम्ही या दिवशी ही वस्तू कावळ्याला खाऊ घातली तर तुमचे पित्र हे तुमच्यावरती तृप्त होतील, तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचा आशीर्वाद सुद्धा देतील आणि तुमचा तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होईल, तुमच्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण आपल्या घरामध्ये भरपूर पूजा पाठ करत असतो, स्तोत्र मंत्र आपल्या घरामध्ये म्हणत असतो, पारायण सुद्धा केली जातात, पण आपल्या घरातल्या अडचणी या संपतच नाहीत. असं का होतं? तर पहा, आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर अशा प्रकारच्या अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. जसं की घरातल्या व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनत करतात पण त्यांच्याकडे पैसा टिकत नाही. घरात मोठे लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, भरपूर शिकलेली असतात पण त्यांचे विवाह जुळत नाहीत. घरामध्ये सतत आजारपण येत असतं, कुटुंबामध्ये सतत वादविवाद, कलह यासारख्या गोष्टी घरामध्ये घडत असतात. तर या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी आपण प्रत्येक तिथीवरती अनेक उपाय सुद्धा करत असतो. देवांची पूजा अर्चा करत असतो, आपण गुरुजींकडे सुद्धा जात असतो, गुरुजींनी सांगितलेले उपाय सुद्धा आपण करत असतो, तरी सुद्धा त्याचा त्यांना फरक हा पडत नाही. कारण आपले पितृ आपल्यावरती नाराज असतील तर ते आपल्यावरती प्रसन्न नसतील आणि आपल्याला जर पितृदोष हा लागलेला असेल तर यासारख्या सर्व समस्यांना आपल्याला सामोरं जावंच लागतं. मग तुम्ही कितीही पूजापाठ करा, उपाय तपाय करा, पारायण करा, तरी सुद्धा तुमच्या आयुष्यातील अडचणी या कमी होत नाहीत. आणि म्हणूनच तुम्ही पहा, सगळ्यात आधी तुम्ही देवांची पूजा नाही केली तरीही चालेल, पण आपल्या पितरांची पूजा ही सर्वप्रथम आपल्याला करायची असते. ज्या घरावरती, ज्या घरातल्या व्यक्तींवरती पितृ प्रसन्न असतात त्या घराची प्रगती ही नेहमी व्यवस्थित होत असते. घरातील प्रत्येक गोष्ट ही चांगली होत असते. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सर्वांनाच हा एक उपाय आपल्या पितरांसाठी करायचा आहे. आता जर तुमचे सासू सासरे हयात असतील मग तुम्ही हा उपाय करायचा का? तर पहा, आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागत असतो. म्हणजे तुमचे सासू सासरे आहेत आणि त्यांचे सासू सासरे जे असतात तर त्यांचा सुद्धा पितृदोष हा आपल्याला लागत असतो. आणि म्हणूनच तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला आपल्या पितरांची सेवाही करायची असते. आणि म्हणूनच प्रत्येकाच्या घरामध्ये हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. आणि स्नान झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या पितरांची पूजाही करायची आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची पूजा सुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे. पण यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पहिले उठल्यानंतर तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, एक प्लेट भरून तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, एक मातीचा दिवा म्हणजे पणती घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक दोन वातींची मिळून जोडवाती घालायची आहे. त्यामध्ये तिळाचं तेल असेल तर आवर्जून तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही पूजेमध्ये जे तेल वापरता ते तेल घातलं तरीही चालेल. आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचं आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशा जिथे असेल तिथे तुम्हाला या दिशेकडे या दिव्याचं मुख करून म्हणजे या दिव्याचं तोंड करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला पितृस्तोत्राचं एक वेळेला पठण करायचं आहे.
आणि त्याचबरोबर ओम पितृदैवाय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेला जप हा करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांची माफी मागायची आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या काही अडचणी असतील तर त्या पितरांना तुम्हाला सांगायचं आहे आणि पितरांना सद्गती मिळू दे, पितरांना तृप्ती मिळू दे, पितृंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि पितरांसाठी तुम्हाला हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर पितरांना अतिशय प्रिय असणाऱ्या या दोन वस्तू म्हणजे काळे तीळ आणि तांदूळ या दोन्ही गोष्टी पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. आणि या दिवशी पहा आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, माता लक्ष्मीला आपण खिरीचा नैवेद्य अर्पण करत असतो किंवा तुम्ही इतर कोणत्याही प्रकारची मखाण्याची खीर बनवू शकता, साबुदाण्याची खीर बनवू शकता, रव्याची खीर बनवू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तांदळाची खीरही बनवायची आहे. आता तुम्ही या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक जरी केलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला तांदूळाची खीर जी आहे तर ती बनवायची आहे. पुरणपोळी ही या तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये बनत असते आणि भात सुद्धा तुम्ही बनवत असता तर थोडासा भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे, त्यामध्ये दूध आणि साखर टाकून तुम्हाला ही खीर बनवायची आहे. अगदी वाटीभर तुम्हाला खीर बनवायची आहे आणि सर्वप्रथम खीर बनवल्यानंतर एक ग्लास भरून तुम्हाला ही खीर घ्यायची आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला तुम्ही घेतली तरीही चालेल आणि जिथे तुम्ही हा दिवा लावलेला आहे, पितरांची सेवा केलेली आहे, तिथे तुम्हाला काही वेळासाठी हा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर ही जी खीर आहे आणि हा जो ग्लास भरून ठेवलेला आहे तर तो तुम्हाला तुमच्या टेरेसमध्ये किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या अंगणामध्ये तुम्हाला घेऊन जायचं आहे. जिथे तुमच्या आजूबाजूला घराच्या कावळे येत असतात त्या ठिकाणी तुम्हाला ही खीर कावळ्यांना खाण्यासाठी ठेवायची आहे. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयाच्या दिवशी आपले पितृ हे पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्या घराच्या बाहेर ते आलेले असतात आणि तिथूनच ते आपल्याकडे पाहत असतात की मी ज्यांच्यासाठी एवढं मोठं विश्व उभं केलेलं आहे ते माझ्यासाठी काही करत आहेत का आणि माझी आठवण त्यांना येत आहे का, हे तिथूनच ते पाहत असतात. आणि जेव्हा आपण त्यांची सेवा करत असतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात, तृप्त होत असतात आणि म्हणूनच ही सेवा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायची आहे. तर पहा, या दिवशी भगवान विष्णूंची पूजा नाही केली तरी सुद्धा चालेल, माता लक्ष्मीची पूजा नाही केली तरीही चालेल, पण आपल्या पितरांची पूजा ही आपल्याला आवर्जून या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी केळी आणि कर हा सुद्धा पितरांसाठी पूजला जातो. आता तो कसा पूजायचा आहे आणि हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे यावरचा एक डिटेल सेपरेट व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जो तुमच्यासोबत मी उपाय शेअर केलेला आहे तर तो प्रत्येकाला अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या घरामध्ये नक्की आवर्जून करायचा आहे.
प्रत्येकाच्या घरामध्ये हा एक उपाय केला गेलाच पाहिजे. जर आपण या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला जो काही लागलेला प्रखर पितृदोष आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होईल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.